स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझे आयुष्य खूप अवघड झालंय. हे दुःख कधीच संपणार नाही असे तुला वाटत आहे. मग लक्षात ठेव, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्वाची ठरणार आहे, कारण पुढील काही मिनिटांमध्ये तुझ्यासाठी मी एक मोठा चमत्कार घेऊन आलो आहे. तुझे सर्व दुःख, दारिद्र्य नष्ट होणार आहे. तुझ्या घरावरचे अटळ संकट टळेल. तुझे मन आनंदी होईल. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐक. संकट कितीही मोठे असो, ते तुझ्यापेक्षा मोठे नाही, कारण तुझ्या पाठीशी मी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. कधीच स्वतःला कमी लेखू नका. स्वामी म्हणतात, तू सामान्य नाहीस, तुझ्यात मीच बसलोय. मग भीती कशाला? तुला जे आवडतंय ते मनापासून कर. लोक काय म्हणतील याचा विचार सोड. पैसा, नशीब, योगायोग हे तुझ्या हातात नाही, पण प्रयत्न तुझ्या हातात आहे. स्वतःचा प्रयत्न सोडू नकोस. प्रयत्न सोडणाऱ्यांना अपयश येतं. कधीच कुणाचा द्वेष ठेवू नकोस. द्वेष म्हणजे मनात काळजी, ती मनातून काढून टाक. मन निर्मळ असेल तर देव तुझ्या आपोआप जवळ येईल. मग तुला देवाला तुझे दुःख सांगावे लागणार नाही. ज्याने तुला दुखावलं त्यांचं भलं कर. जे तुला वेदना देतील त्यांनाही क्षमा कर, कारण क्षमा करणारा माणूस कधीच लहान होत नाही आणि संकट कधीच कायम राहत नाही. चांगला काळ आणि वाईट काळ दोन्ही जातात. वाईट काळात न घाबरता मीच तुझा आधार आहे हे विसरू नकोस. स्वामींच्या नावावर विश्वास ठेव आणि एक छोटी सेवा करत राहा. स्वामी म्हणतात, तुला खूप मोठं काही नको करायला. एखाद्या गरीबाला मदत कर, एखाद्याला पाणी दे, एवढंच माझ्यासाठी पुष्कळ आहे. अरे बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. आणि स्वामी म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि शांती ह्या तीन गोष्टी पक्क्या ठेवल्यास जीवनात तर काहीही अशक्य नाही. स्वामी म्हणतात, कष्टाशिवाय फळ नाही. तुला हवंय ना सुखी जीवन? मग हृदयात श्रद्धा ठेव आणि हातात काम ठेव. स्वामींना सगळं सांगायचं, पण आळस मात्र सोडायचा नाही. ह्यात कुठले आले शहाणपण? मी तुझ्यासाठी एक गोष्ट सांगतो, ती शांतपणे ऐक. एकदा एका भक्ताने विचारलं, स्वामी, मी रोज नाम घेतो पण काहीच होत नाही.
तुम्ही माझे दुःख दूर करत नाही, माझ्या इच्छा पूर्ण करत नाही. मी हसलो आणि म्हणालो, तू काम करतोस का? तो म्हणाला, नाही, मी फक्त बसून तुमचे नाव घेतो. मी म्हणालो, माझे नाव हेच तुझं बळ आहे, पण हात हलवणार नाहीस तर मी काय करू शकतो? काहीही झालं तरी मेहनत थांबवू नका. जेथे कष्ट तेथेच माझी कृपा. मन शांत ठेवा. राग आला, द्वेष वाटलं, मत्सर झाला, हे सगळं मनातून काढून टाका. मनाला ओझं ठेवू नका. स्वच्छ मनात देवाचं घर आहे. एकदा एका साधकानं विचारलं, स्वामी मला इतका राग येतो. स्वामी म्हणाले, राग आला की माझं नाव घे, राग वितळून जाईल. मनावर नियंत्रण ठेवलं की सगळं जमायला लागतं. स्वामी समर्थ हे फक्त शक्ती नाही, ते शांतीही आहे. स्वामी म्हणतात, क्षमा करणे म्हणजे मोठेपणाचं लक्षण. ज्याने तुला दुखावलं त्याला क्षमा कर. कधी कधी देव त्या व्यक्तीला तुझ्या जीवनात पाठवतो, तुला काहीतरी शिकवायला. तू कुणाला त्रास देऊ नकोस, कुणाचा द्वेष ठेवू नकोस. द्वेष ठेवला की मन जड होतं. जड मनात देव कधीही टिकत नाही. माझं नाव घ्यायचं विसरू नकोस. स्वामी समर्थ हे नाव साधन आहे, हे संकटावर औषध आहे. दररोज निदान 108 वेळा तरी ओम स्वामी समर्थाय नमः किंवा जय जय स्वामी समर्थ म्हणायचं. मग पहा भीती कशी नाहीशी होईल. आणि एक छोटीशी सेवा करत राहा. कोणाला पाणी दे, गरीबाला मदत कर. भिवू नकोस, तू एकटा नाहीस. संकट येतील, माणसं साथ सोडतील, पण मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. जेव्हा डोळ्यात पाणी येईल तेव्हा माझ्या मूर्तीसमोर डोळे मिटून बस आणि मनात म्हण, स्वामी आता सगळं तुम्हाला सोपवतो. तुला वाटतं की सगळं संपलंय, पण खरं तर तिथूनच नवीन सुरुवात होते. माझ्या आशीर्वादाची सुरुवात होते.